अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी महेंद्र सर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. अ, मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आले आणि आता ह्या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा झाला पाहिजे आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने कुठले प्रश्न असे आहेत की जे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि कुठले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात किंवा आत्तापर्यंत कुठले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आले होते, अ, या प्रकारचे प्रश्न मित्रांनो याच्या पी डी एफ फाईल वगैरे ज्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहेत आणि या पी डी एफ फाईल कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या या सगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा करणार आहे. ही व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण आत्तापर्यंतच्या जेवढ्या आपल्या व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केल्यात त्यातली ही व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण का माहिती आहे का, कारण या व्हिडिओमध्ये मी फक्त इम्पॉर्टंट I am P प्रश्न बघणार आहे. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की बोर्डाची परीक्षा जवळ आली आणि नेमका कुठल्या प्रश्नांचा अभ्यास करू, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि इम्पॉर्टंट प्रश्नसुद्धा आज मी तुम्हाला देणार आहे, इम्पॉर्टंट पी डी एफ फाईलसुद्धा देणार आहे. तर त्या सगळ्या गोष्टींकडे जाण्याच्या अगोदर मित्रांनो प्लीज या व्हिडिओला लाईक करा, कारण जवळपास शंभर मुलं आता जॉईन झालेत आणि लाईक फक्त सहा आहे. प्लीज लाईक करा या व्हिडिओला, तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपला एक ॲप आहे नवीन, तो ॲप जर तुम्ही नसेल डाउनलोड केला तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन आपला ॲप डाउनलोड करू शकता, ज्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. आणि त्या ॲपवरती आपण रोज इम्पॉर्टंट व्हिडिओवरती लाईव्ह येत असतो, म्हणजे इम्पॉर्टंट प्रश्नांवरती लाईव्ह डिस्कशन करत असतो आपल्या ॲपवरती. पण आता आपण चर्चा करूयात खूप महत्त्वाच्या प्रश्नांवरती, बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट प्रश्नांवरती. तर मी स्क्रीन जराशी तुमच्यासोबत शेअर करतो, अ, जेणेकरून तुम्हाला स-, समजतील हे जे प्रश्न कुठले आहेत. मी तुम्हाला आता प्रत्यक्षामध्ये दाखवणार आहे हे प्रश्न, ठीक आहे. तर आता आपण प्रत्यक्षात हे प्रश्न जे आहेत ते बघायला जाऊयात. अ, कोणते प्रश्न आहेत की जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूपच इम्पॉर्टंट आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, या सगळ्या प्रश्न तुम्हाला जर मिळाले आणि हे प्रश्न जर उत्तरासहित मिळाले तर दुधात साखर. हे प्रश्न तुम्हाला मी उत्तरासहित देणार आहे आणि प्रश्न मिळतील, प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि या सगळ्या पी डी एफ फाईल तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तर बघा, पहिली गोष्ट, या पी डी एफ फाईल नेमक्या कशा आहेत, त्याच्यामध्ये काय आहे ते आपण समजून घेऊयात. बघा मित्रांनो, या प्रश्नांमध्ये मी काय केलं, हे जे काही प्रश्न बनवले हे काय इम्पॉर्टंट आहेत, कारण याच्यामध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सर्व प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत. बघा, हा जो प्रश्न आहे बघा या ठिकाणी एक मार्काचा, आता समजा पहिलं जे प्रकरण या ठिकाणी दिसतंय दोन चलातील रेषीय समीकरणे, या प्रकरणातले पहिले सगळे एक गुणांसाठी आलेले महत्त्वाचे प्रश्न, बरोबर. त्याच्यामध्ये हा एक बघा पहिला प्रश्न नोव्हेंबर दोन हजार वीसला आलेला, त्याचं उत्तर पण तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, बघायला मिळतंय, बरोबर. हा जो प्रश्न आहे चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, याचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक तर वायची किंमत किती, हा जो प्रश्न आतापर्यंत दोन ते तीन वेळा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय, त्यामुळे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. या प्रश्नावर मी तर म्हणतो टिक करून ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हा प्रश्न दोन हजार वीसला बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला आणि खूप वेळा येऊन गेलाय. त्यानंतर हा प्रश्न बघा, एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणांसाठी डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट, तर डी ची किंमत काढा. हा प्रश्न सुद्धा मार्च दोन हजार वीसला आलाय. आणि त्यानंतर गंमत बघा, याचं उत्तर सुद्धा मी तुम्हाला दिलं इथं. गंमत बघा, इथं खाली सुद्धा एक प्रश्न आहे बघा, हा हा प्रश्न दोन हजार बावीसला आलाय. हा तिसरा आणि हा दुसरा प्रश्न बघा एकदम सेम आहे, रिपीट झालाय प्रश्न. इथं तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू काढायला सांगितलेली आहे आणि इथं तुम्हाला वाय ची व्हॅल्यू काढायला सांगितले, प्रश्न रिपीट झालाय मित्रांनो. तर अशा प्रकारे जवळपास एक मार्कांचे दोन मार्कांचे तुम्हाला इथं दिसतील सगळे प्रश्न. हा जो प्रश्न आहे तुम्हाला दिसतोय बघा, सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आपण इन्क्लूड केलेले आहेत. तर आता याची पीडीएफ फाईल कशी डाउनलोड करायची ते सांगतो. बघा, हा प्रश्न मार्च दोन हजार बावीसला आला, इथं दिसतोय तुम्हाला चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, दोन हजार बावीसला पण आलाय. आणि त्याचबरोबर इथं आपण सगळ्यात अगोदर पहिला प्रश्न बघितला होता की दोन हजार वीसला सुद्धा आलाय. म्हणजे खूप प्रश्न रिपीट होतात बोर्डाच्या परीक्षेला. तर आता हे प्रश्न कुठून आणि कसे डाउनलोड करायचे ते तुम्हाला सांगतोय. सगळ्यात पहिली गोष्ट, आपण गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती आपण जाऊया सर्वजण आणि गुगलवरती जाऊन हे प्रश्न तुम्हाला नेमके कसे डाउनलोड करायचे मी सांगतो, कारण डाउनलोड करता आले पाहिजे सगळ्यांना. ओके, तर सगळ्यात आधी आपण गुगलवरती जायचं आणि गुगलवरती सरळ टाईप करायचं Creative Math Marathi. काय टाईप करणार आपण गुगलवरती? Creative Math Marathi हे टाईप करायचं, Creative Maths Marathi, math Marathi type करायचं. Okay, creative math Marathi type केल्यानंतर बघा इथं अशा प्रकारे Creative Math Marathi आणि क्रिएटिव्ह लर्निंग येईल. आपला यूट्यूब चॅनल पण येऊ शकतो, पण सध्या हे क्रिएटिव्ह लर्निंग येईल, यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्या वेबसाईटवरती तुम्ही जाल आणि आपल्या वेबसाईटमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इथं जाऊन तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. आपण इम्पॉर्टंट नोट्सकडे जाऊ, कारण आपल्याला हे इम्पॉर्टंट प्रश्न पाहिजेत ना. मग इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक करायचं आणि इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक केल्यावर हे बंद करा करायचं आणि नंतर पुढे बघा इम्पॉर्टंट नोट्स आल्या. इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक केल्यानंतर इथं खाली आलात की गणित भाग एक, इंग्लिश आणि मराठी तीन विषयाच्या नोट्स आहेत तुम्हाला इथं. सध्या आपण गणित भाग एकच्या नोट्सकडे जाऊ. गणित भाग एक वर क्लिक केलं की बघा या ठिकाणी खाली तुम्हाला गणित भाग एकच्या सगळ्या प्रकरणांच्या नोट्स आहेत उत्तरासहित. त्यामुळे तुम्हाला दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे ज्या नोट्स पाहिजे त्यावर क्लिक करून तुम्ही नोट्स डाउनलोड करून घ्या. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे या नोट्स तुम्हाला डाउनलोड करता येतील. कसं डाउनलोड करायचं? जायचं आहे गुगलवर आणि गुगलवरती जाऊन काय टाईप करायचं आहे? Creative Math Marathi type करायचं आहे आणि Creative Math Marathi type करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या नोट्स ज्या तुम्हाला इथं दिसतात स्क्रीनवरती, या सगळ्या नोट्स मित्रांनो डाउनलोड करून घ्या. खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल की या ज्या नोट्स आहेत खूप इम्पॉर्टंट आहे, कारण यातलेच प्रश्न, या प्रकारचेच प्रश्न खूप वेळा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले आहेत. ओके, त्यामुळे आता या ज्या नोट्स मी शेअर केल्यात या नोट्स साध्या सुद्धा नाही आहेत, या सगळ्या नोट्स खूप रिसर्च करून काढल्यात. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जितके प्रश्न येऊन गेलेले आहेत ते सगळे प्रश्न किंवा त्यातले जास्तीत जास्त प्रश्न या सगळ्या नोट्समध्ये मी इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत, तुम्ही बघितल्यात किंवा तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी काही मुलांनी या नोट्स डाउनलोडसुद्धा करून घेतल्या असतील या अगोदर आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आपल्या वेबसाईटवरती जाऊन Creative Math Marathi वेबसाईटवरती जाऊन या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, आणखी इम्पॉर्टंट खुशखबर तुम्हाला सांगतो जाता जाता, आपला एक नवीन आपण ॲप तयार केला आहे Creative Math Marathi. हा ॲप जर तुम्ही डाउनलोड नसेल केला तर प्ले स्टोअरला जाऊन ॲप डाउनलोड करा आणि या ॲपवरती आपण एक कोर्स तयार केला आहे तुमच्यासाठी, एकदम फ्री आहे कोर्स, सॉरी कोर्स कोर्समधला काही भाग फ्री आहे, काही आहे, परंतु आपला कोर्स जो एक वेगळा बनवलेला आहे ज्याच्यामध्ये गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओ आहे तो फक्त पेड आहे, ज्यामध्ये तुम्ही चारशे नव्याण्णव रुपये परचेस चारशे नव्याण्णव किंवा पाचशे बारामध्ये तुम्ही तो कोर्स परचेस करू शकताय. त्या कोर्समध्ये सगळ्या इम्पॉर्टंट गणितांवरती आपण चर्चा केलेली आहे. प्रत्येक प्रकरणाची इम्पॉर्टंट गणितं जी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने महत्त्वाची असतील त्यावरती आपण चर्चा केलेली आहे. ओके, तर एकंदरीत आता ह्या ज्या नोट्स आहेत त्या कशा डाउनलोड करायच्या मी तुम्हाला सांगितल्या, तरीसुद्धा जी मुलं नवीन आहेत त्यांना मी परत एकदा सांगतो, आत्ताच जी मुलं जॉईन झालेत, पण एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, आता बघा एवढी मुलं बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा जर तुम्ही अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर. बघा गणित भाग एकच्या ज्या नोट्स आहेत त्या कशा डाउनलोड करायच्या, आपल्या या अगोदर बघा गुगलवरती जायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट नोट्स इम्पॉर्टंट कशा डाउनलोड करायच्या, गुगलवर जायचं आहे, गुगलवर जाऊन Creative Math Marathi type करायचं आहे आणि इथं जी पहिली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे आणि तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे नोट्स I am P नोट्सवर click करून तुम्ही गणिताच्या आणि इतर विषयांच्या नोट्स आहेत त्या डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे आपल्याला या नोट्स डाउनलोड करायच्या, तुमच्या लक्षात आलं असेल तर मला असं वाटतं की आजची चर्चा आपण या ठिकाणी इथंच थांबूयात. खूप महत्त्वाची चर्चा होती, नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की या ज्या नोट्स आहेत त्या कशा डाउनलोड करायच्या. जाता जाता एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, प्लीज जाता जाता या व्हिडिओला लाईक करा, कारण आतापर्यंत जवळपास एक्क्याण्णव लाईक्स आलेले आहेत, अजून नऊ लाईक मिळाल्या तर आपल्या शंभर लाईक पूर्ण होतील. तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी लई महत्त्वाचा आहे. आणि जाता जाता ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केला त्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघितली त्याबद्दल धन्यवाद. Bye sir.